नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे.
गणपती विसर्जन झालंय आणि आम्ही आमच्या नायगावच्या कोब्यावरती आलेलो आहोत. इथे होलसेल मासलीचा बाजार भरतो आणि केवढ्या मोठ्या प्रमाणावर मासली आहे बघा. आम्ही पण भरपूर मासली इकडे घेणार आहेत.
तर जवळजवळ 1.5 महिन्यानंतर आम्ही उद्यापासून मासली खाणार आहोत. तर विचार केला की रात्रीत जाऊन मासली घेऊन येऊया. तर आम्ही इथे नायगावच्या होलसेल मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की रात्रीचे 10 वाजायला आलेले आहेत, तरी किती झगमगाट आहे. बऱ्याचशा आमच्या नायगावच्याच कोळणी आहेत, त्यामुळे त्या ओळखीच्या आहेत. भरपूर पाऊस चालू आहे आम्ही आल्यापासून आणि ह्या मार्केटमध्ये बघा गर्दीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे होलसेलनी मासली घेणारे आणि आजूबाजूच्या गावातील मोठ्या प्रमाणावर मासली घ्यायला इकडे येतात. वाट्यावरती आणि किलोवर अशी दोन्ही प्रकारे आपण इथे मासली घेऊ शकतो. बघा किती मोठ्या प्रमाणावर मासली आहे, कोलंबी बघा किती आहे. हे मोठा रावस आणि ताजी पापलेट दिसत आहेत. हे बघा आमच्या ह्या पापडीच्या मार्केटमध्ये बसणाऱ्या मला कोळणी भेटल्या. आणि हे बघा इथे भिंगपाला दिसतोय, किती मोठ्या प्रमाणावर वाटे आहेत बघा. सगळ्या प्रकारची मासली तुम्हाला इकडे भेटणार आहे. हलवा आहे, पापलेट आहे, दाताळ आहे, रावस आहे. तर हा बघा आमचा वालभटवाडी ग्रुप इकडे पापलेटचा वाटा आहे, त्याचा भाव करत आहे. तर तुम्ही असे भाव करून मासली घेऊ शकता. लिलावनी सुद्धा इथे मासली घेतली जाते, किलोवर घेतली जाते. तर बघा आमच्या ग्रुपमध्ये विनोद बाबा आहेत, नीता आहे, संजू दादा आहेत, रोहित, तन्वी, विपुल, समिधा वहिनी, संध्या काकी, सारिका, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि सारिकाने बघा मोठा मासा घेतलेला आहे, याला कालथर किंवा मोठा हलवा किंवा मोठा पापलेट असं म्हणतात. बघा मागे मिस्टर माझे हात करत आहेत. इथे बघा नितीन दादा, संदीप भाई, निनाद हे सगळे आमच्याबरोबर आहेत. तर पापलेटचा सौदा काही झालेला नाहीये, तर आमचा सगळा मोर्चा आता पुढे चाललेला आहे. नेहमीपेक्षा मासली कमी आहे आणि गणपती गेलेले आहेत त्यामुळे भावसुद्धा चढवलेले आहेत. थोडीशी मासली महाग आहे. कोलंबी बघा किती फ्रेश आणि मोठ्या प्रमाणावर आहे. हे सुरमई आहेत. सुरमईमध्ये दोन प्रकार येतात, निमुळत्या तोंडाची आणि चपट्या तोंडाची. तर चपट्या तोंडाची असते ती चविष्ट असते, तर ती आपल्याला समजली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे मासे तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. भिंग बघा किती चकचकीत आहे. किलोवर इथे मोजून सुद्धा मासली दिली जाते. अगदी चकचकीत ताज्या दाताळी दिसत आहेत. हलवे मार्केटमध्ये कमी दिसत आहेत, त्यामुळे भाव पण खूप जास्त आहे.
तर फायनली आमच्या अर्ध्या ग्रुपनी इकडे पापलेट घेतलेले आहेत. मला पापलेट नको आहे, मला सुरमई घ्यायची आहे, पण मोठ्या सुरमई इकडे फार कमी आहेत, तर त्यातल्या त्यात आम्ही एक चांगली बघून घेतोय. ह्या मार्केटला यायचं म्हणजे भाव कसा करायचा आणि भाव किती असतो हे आपल्याला थोडासा अंदाज असायला लागतो, नाहीतर मग आपली फसवणूक होणार. तर मी फायनली 1000 रुपयाला ही सुरमई घेतलेली आहे. तर आता मला मोठी कोलंबी घ्यायची आहे, तर आम्ही शोधतोय चांगली कोलंबी कुठे आहे. ही कोलंबी चांगली आहे पण भाव जास्त आहे आणि आम्हाला सगळ्यांना भागीत घ्यायचे, त्यामुळे थोडीशी जास्त लागणार आहे. तर बघा, सगळ्या प्रकारची मासली तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला मी दाखवलं आम्ही केवढे जण एकत्र आलेत, पण आता सगळे सगळीकडे विखुरलेत. नीता भेटली मला. आणि हे बघा इकडे बागडे बघा किती चकचकीत आणि ताजे आहेत एकदम. तर पुढच्या बास्केटमध्ये बघा मांदेळ बोंबील दिसत आहे. इथे काही मासे असे आहेत की ज्यांची मला नावं सुद्धा माहिती नाहीत. भरपूर प्रकारची मासली आहे. तर ताजे बोंबील नीताने बघितलेत आणि खरंच खूप ताजे आहेत. तर आम्ही आता इथे बोंबील घेणार आहोत. तर आम्ही सगळ्यांनी एक एक वाटा बोंबलाचा घेतलेला आहे. म्हणजे इथला एक वाटा म्हणजे आपण रेग्युलर मार्केटमध्ये गेलो तर त्याचे 3 वाटे असतात. म्हणजे 100 रुपयाला आम्हाला जवळजवळ तिप्पट बोंबील मिळालेले आहेत आणि खूप ताजे आहेत. अगदी कडक आणि ताजे बोंबील आहेत. ह्याची कढी अगदी भन्नाट लागते, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी घेतले. ह्या मार्केटमध्ये मोठी मासली घेतल्यानंतर इथेच आपल्याला कापून सुद्धा मिळते. अगदी कमी भाव घेतात आणि आपल्याला छान तुकडे करून देतात.
कुठे राहतात तुम्ही? राहतात कुठे?
आम्ही वसईला, वसईवरून आम्ही आलोय मच्छी घ्यायला.
Vasai, Vasai स्टेशन
ईस्ट वरून, वालीव.
वालीवरून.
तुम्ही पण या सगळे मच्छी खायला, मस्त मच्छी, स्वस्त.
छान मासले आहे ना?
तर आता सगळी मासली आमची घेऊन झालेली आहे आणि आता आम्हाला मोठी कोलंबी घ्यायची आहे. तर इथे आम्हाला ही कोलंबी आवडलेली आहे आणि 2000ला आम्ही ती सर्व घेतलेली आहे आणि आम्ही 4 वाटे करून घेणार आहोत. म्हणजे चौघंजणं 500-500 रुपयाला एक एक वाटा घेणार आहोत. आणि खूप छान मोठी कोलंबी आहे आणि ताजी आहे. चला आता फायनली सगळी आमची मासली घेऊन झालेली आहे. आता आमचा सगळा ग्रुप तिकडे पलीकडे उभा आहे. इथे आम्ही मासली सगळी कट करून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. कोणी पापलेटं घेतलेले आहेत, कोणी सुरमई घेतलेले आहेत. तर इथे बघा कोब्यावरती जे व्यवहार होतात त्याच्या पावत्या फाडल्या जात आहेत. तर आपण ह्यांना विचारूया की इथे कसं मार्केट किती वाजता भरतं आणि कोणकोणत्या दिवशी भरतं.
जास्त क्राऊड असतो एक मंगळवारी आणि गुरुवारी आणि सॅटर्डेला, 3 दिवस.
3च दिवस असतो.
बुधवार रविवार बंद असतो. असतं 5 दिवस आठवड्याचं, पण 2 बुधवार आणि रविवार बंद असतं.
Thank you.
तर बघा सगळे ग्रुपने येऊन इथे मासली घेत आहेत. बुधवार आणि रविवार हे मार्केट बंद असतं आणि एरवी 5 दिवस 8 वाजता भरतं.
फायनली आम्ही मासली घेऊन आलेलो आहोत. आज अनंत चतुर्दशीचे गणपती गेलेले आहेत. आमचा श्रावण महिना होता, त्यामुळे बरेच दिवसानंतर आम्ही खाणार आहोत, म्हणून आम्ही कोब्यावरती म्हणजे नायगावच्या मार्केटमध्ये गेलो होतो. होलसेल मार्केट आहे आणि संध्याकाळी 8 वाजता भरते. दादांनी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. तर आज मासली खूप महाग होती आणि कमी सुद्धा होती, म्हणजे मोठी मासली होती भरपूर. एक सुरमई घेतलेली आहे, बोंबील घेतलेले आहेत, त्यानंतर आम्ही कोलंबी घेतलेली आहे मोठी, तुम्हाला दाखवते चला. तर एकदम ताजे ताजे बोंबील मिळालेत, खूप छान आहे. कोलंबी सुद्धा मोठी आणि छान मिळाली आम्हाला, स्वस्त मिळाली. त्यानंतर सुरमई आम्ही घेतलेली आहे. सुरमई खूप जास्त नव्हत्या, त्यातल्या त्यात ज्या चांगल्या होत्या त्यातली आम्ही एक मोठी घेतलेली आहे. तर आज दिवसभर आम्ही खूप फिरलो, कारण आज गणपती विसर्जन होतं, समुद्रावर चालत गेलो आलो, त्यानंतर पुन्हा आम्ही आता मार्केटला गेलो, त्यामुळे खूप दमलोत आणि खूप पाऊस होता, भिजलो सुद्धा खूप. तर अशी आम्ही छानपैकी मासलीची खरेदी केली आणि तुम्हाला मी मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आशा आहे नक्कीच आवडला असेल ब्लॉग. जर आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.